गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनावर आधारित फुले चित्रपटातील काही दृश्यांना ब्राह्मण महासंघाकडून विरोध दर्शवण्यात आलाय. या विरोधामुळे आज अकरा एप्रिल रोजी प्रदर्शित होणाऱ्या फुले चित्रपटाच्या प्रदर्शनाची तारीख पुढे ढकलण्यात आली आहे. तसेच सेन्सॉर बोर्डाकडून या चित्रपटातील अनेक दृश्यांना कात्री लावण्यात आली आहे. या सर्व प्रकरणाचा वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी निषेध केलाय. आज सेन्सॉर बोर्डाच्या निर्णयाविरोधात वंचित बहुजन आघाडीकडून फुलेवाड्याच्या बाहेर आंदोलन करण्यात आलं असून या आंदोलनात सेन्सॉर बोर्डाच्या निर्णयाचा निषेध करण्यात आलाय. तसंच बोर्डाने फुले चित्रपटातील कोणतेही दृश्य कट करू नये अशी मागणी देखील करण्यात आली आहे. तसेच सेन्सॉर बोर्डाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत त्यांच्या निर्णयाचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. काही लोकांच्या म्हणण्यामुळे फुले या चित्रपटाची तारीख पुढे ढकलण्याचा आरोपही यावेळी वंचित बहुजन आघाडीने केलाय.
केलेला आहे, शासनाच्या वतीने प्रकाशित करण्यात आलेला आहे. त्या प्रकाशित करण्यात आल्या आलेल्या ग्रंथामध्ये कुठेही शासनाने असं म्हटलेलं नाही की आम्ही या ग्रंथामध्ये जे प्रिंट करण्यात आलेलं आहे, संशोधन करून प्रिंट करण्यात आलेलं आहे, त्याच्याशी आम्ही कुठेही सहमत नाही. तर उलट त्यामध्ये टिप्पणी आहे की आम्ही ह्या सगळ्या विचाराशी त्या ठिकाणी सहमत आहोत. रीडर्स अँड हिंदुइझम मध्ये जशी टीप टाकण्यात आली होती की शासन ह्या विचाराशी सहमत नाही, तशा पद्धतीचा असताना कुठेही महात्मा फुले यांच्या समग्र वाङ्मयाला Maharashtra शासनाने कुठेही नाकारले अशी परिस्थिती नाही.
Maharashtra मधलं हे जे समग्र वाङ्मय महात्मा फुलेंचं आहे, दिल्लीमध्ये त्याचा हिंदीमध्ये अनुवाद केला जातोय अशी असणारी परिस्थिती आहे. जेव्हा दिल्लीचं सरकार सुद्धा Maharashtra ने जे छापलेलं आहे, जो विचार स्वीकारलेला आहे, त्याच्यामध्ये कुठलाही बदल न करता ते प्रकाशित करणार असेल तर सेन्सर बोर्डाला कुठे अधिकार आला की ते त्यांच्या मनामधला असणारा विचार किंवा त्यांना वाटत असलेले महात्मा फुले हे लोकांसमोर गेले पाहिजेत, हा अधिकार सेन्सर बोर्डाचा नाही. आणि म्हणून पहिल्यांदा आपण सेन्सर बोर्डाचा निषेध या ठिकाणी केलेला आहे. मित्रो, सेन्सर बोर्ड ते पिक्चर्स मधले त्या चित्रपटामधले असणारे सीन सीन हे समग्र वाङ्मयाप्रमाणे आहे आणि सेन्सर बोर्ड काढण्याचा आग्रह करणार असेल तर आज आम्ही महात्मा फुलेंच्या वाड्यावरती त्यांना अभिवादन करण्यासाठी आणि मोर्चा काढण्यासाठी दोन्ही आलेलो आहोत. आपण त्या पिक्चरला लावलेली कात्री ही जर काढली नाही तर सेन्सर बोर्डाचं ऑफिस नेपियन्सी रोडवरती आहे, त्या नेपियन्सी रोडवरती आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात घ्या. Maharashtra च्या मुख्यमंत्र्यांना आम्ही असं आवाहन करतोय की एका बाजूला तुमचा असा मोठा फोटो लागलाय आज अभिवादन करण्याचा, सरकार तुमचं आहे, तेव्हा हा विरोधाभास दिसू देऊ नका की एका बाजूला अभिवादन करायचं आणि दुसऱ्या बाजूला चित्रपटाला विरोध करायचा. हा विरोधाभास तुमच्याकडून होता कामा नये, हे आपण असताना लक्षात घ्यावं. आणि हा चित्रपट जसाच्या तसा दाखवला जाईल ही अपेक्षा आपण धरू. जर काही दिवसामध्ये सेन्सर बोर्डाकडून खुलासा झाला नाही तर सेन्सर बोर्डाच्या नेपियन्सी रोडवरती धावा बोलल्याशिवाय आपण राहणार नाही, हे आपण लक्षात घ्या. एवढं बोलतो आणि आजचा हा मोर्चा इथेच स्थगित झाला, स्थगिती झाला असं जाहीर करतो.
संध्या संध्याकाळच्या कार्यक्रमाला कृपया.